व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा क्लिक आल्या आणि बऱ्याचशा मुद्द्यांवर महानगरपालिकेत चर्चा झाली विशेष करून दोन जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे हॉस्पिटलची सुविधा आणि शाळांची सुविधा याबाबत जे दोन महत्त्वाचे मुद्दे याबाबत काय सांगायला लागेल मालेगाव महानगरपालिका मध्ये या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित होते नागरिक उपस्थित होते सन्मान्य आयुक्त साहेबांनी सर्व जे काही अधिकारी आहेत संबंधित तर त्यांना आणावा बैठक त्यांनी जी एक माहिती दिली त्या माहितीच्या अनुषंगाने अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी पुरवठा योजना बुयारी गटार योजनेच्या संदर्भामध्ये जे काही कामं त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहेत तर त्या ठिकाणी जे उपस्थित नाही त्या संदर्भात स्वतंत्र मिटिंग जाऊ त्याला त्यांना चर्चा करण्याच्या शक्यते आहे दुसरी संस्था म्हणजे ज्या काही अकरा हजार खरपूर योजना या ही मंजूर आणि त्या माध्यमातून जे काही निवासस्थान बांधले गेलेले आहे तिथे अतिक्रमण आहेत त्याचप्रमाणे आरोग्यसेवा असेल पाणीपुरवठा असेल विद्युत असेल तर तिथे देखील या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याच्या जा संदर्भात सांगितलं आणि आणि शाळेंच्या संदर्भामध्ये जे काही प्राथमिक शाळा असतील माध्यमिक शाळा असतील त्या अनेक वर्षापासून काही इमारत्या तर त्याचं रिन्युएशन करणं हे अतिशय गरजेचं आहे त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल भेटचे संस्थे बसण्यासाठी त्याचप्रमाणे ज्या काही शौचालय असतील ते देखील त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी सूचना केलेली आहे आणि त्याच्यासाठी ज्या काही अडीअडचणी येतील तर त्यादेखील सांगण्यास सांगितलेलं आहे की त्याच्यासाठी लागणारं जे बजेट आहे त्या त्यास तर त्यासाठी आपण पाठपुरावा करू अशा सूचना दिल्या त्याचप्रमाणे जे काही आरोग्याच्या संदर्भामध्ये आपलं एक हॉस्पिटल हे थे कार्यरत आहे परंतु ऑपरेशन थिएटर एकच असल्यामुळे दिवसातून दहा दहा सीझर त्या ठिकाणी होतात डिलेवऱ्या होतात तर त्या ठिकाणी व्हिजिट देऊन आपल्याला अजून ते एखाद्या ऑपरेशन थिएटर येणं शक्य असेल तर ते आणि डॉक्टरांची एक मिटिंग घेऊन मानधनावरती काही डॉक्टर जर तयार असेल तर त्या संदर्भामध्ये सांगितलं आणि दुसरं वाडिया हॉस्पिटल जे आहे ते चार महिन्या मी सुरू होतं तर हा रोड तिकडे जाईल आणि जे नागरिक आहेत त्यांना आरोग्य सुविधा मिळण्यासाठी निश्चितपणे आपल्याला प्रयत्न करायचे आहेत अनेक ठिकाणी म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या संदर्भात देखील सूचना करण्यात आल्या तिथे देखील लवकरात लवकर देऊन तिथे मिटिंग घेऊन निश्चितपणे सूचना देणार आहे स्वच्छतेचे प्रश्न आहेत सफाई कामगार असतील किंवा बंदी सफाई कामगार असतील तर ते होता कामा नये किंवा बंदी शिक्षक शिकवतात ते पण होता कामाने तसं जर झालं तर सगळे कारवाई करावी अशा सूचना मी या ठिकाणी दिलेली आहे कारण प्रश्न असा आहे की महानगरपालिका हा निश्चितपणे आपल्या शहराचा आत्मा असतो आणि त्या माध्यमातून लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ही मदत होते आणि ते प्रश्न हे निश्चितपणे सुटले पाहिजे नियमानुसार सगळी कामं झाली पाहिजे कुठेही भ्रष्टाचार लोक अशा पद्धतीने एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे से केंद्र सरकारने जो कांद्याबाब कांद कांद्याबाबत जे धोरण अवलंब त्याच्यात शेतकरी फार पिळून निघाला आहे आणि त्यातच आता मका जो आहे पाच लाख टन मका हा बाहेरच्या देशातून आयात करण्यात येणार आहे तर त्याच्यामुळे आता कांद्यापाठोपाठ मक्याचा सुद्धा शेतकरी हा मरणाला टेकला आहे याबाबत विरोधी पक्ष म्हणून तुमची काय भूमिका राहील तुम्ही तुम्ही काय सांगा नाही आता असं आहे की आपले सन्मान्य कृषी मंत्री शिवराजसिंग साहेब यांना मी ऑलरेडी अधिवेशनाला गेले होते तेव्हा मी त्यांना निवेदन दिलेले त्याच्यामध्ये जो काही कांदा प्रश्न आहे जे कांदा उत्पादक शेतकरी असेल हो कापूस उत्पादक शेतकरी असेल हो अन्य उत्पादक शेतकरी असेल हो तर त्या संदर्भामध्ये पहिली गोष्ट म्हणजे की त्यांना एम प्रमाणे सामनाथन कमिटीच्या शिफारसीनुसार हा पाहिला दुसरा प्रश्न असा आहे की शेतीसाठी शेती जे काही बी बियाणं फतं पेस्टिसाईड्स आणि शेतीची आवजाणं त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी द्यावा लागते तो जी एस टी हा रद्द करण्यात आणि तिसरी गोष्ट जे काही आयात निर्यात धोरणं आहे ते फ्लक्च्युएटिंग आहे याच्यात स्थिरता नाही आहे त्याच्यामुळे शेतकरी हा भरडला जातो तर त्याच्यासाठी एक कमिटी करून आया ते आयात निर्यात धोरण जे आहे आहे ते निश्चित करण्याच्या संदर्भात मी ऑलरेडी हे आपला कांदा जो आहे तो जायला चाळीस टक्के आणि तिथून जो मका येणार आहे त्या मक्याला शून्य टक्के आयात शुल्क लावलेला आहे आणि नाशिक जिल्ह्यातलं प्रमुख पीक म्हणजे कांदा आणि मका ह्या दोनच जगावर नाशिक जिल्हा हा जगतो आहे तुम्ही काय मला सांगायचं की ही अनियमितता आहे जो माल आहे त्याला निर्या नाही आणि आपल्याला बोलावं लागतो आणि हा अन्याय हा शेतकऱ्यांवरती होतो आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे परंतु त्या कृषीला त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने प्रदान करण्याच्या संदर्भामध्ये शेत शासनाने प्रयत्न केले पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवलेला आहे आणि उठवला